हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर माझी सुरुवात <laughs> 6 वाजता झाली. मी आज लवकर उठले होते 6 वाजता, कारण की मला ना माझं खूप डोकं दुखत होतं अचानक. मग माझी देवपूजा वगैरे झाले. आता मी सकाळी चपात्या पण करून घेतल्या, नाश्त्याच्या पण. म्हटलं आज तुपाची पोळी आणि चहा असं ते ना, तर मस्त तुम्हाला दाखवते, ठेवते इथे. अशा तुपाच्या पोळ्या मस्त गरम करते मी. तर म्हटलं तुपाच्याच पोळ्या छान मस्त करून देते सर्वांना. मी रेडी झाले, माझं सर्व आवरलं. आता वाजले आहे 10:30, तर 10:30 झाले आणि मग सर्व आवरलं, किचन, म्हणजे स्वयंपाक झाला, नाश्ता झाला. म्हणजे स्वयंपाक म्हणजे चपात्या करून ठेवल्या, दुपारी काहीतरी येऊन करेन. तर चपात्या करून ठेवल्या, बाथरूम झालं क्लिनिंग, फरशी पुसली, सर्व आवरून झालेलं आहे. तर आणि आता मी मुलांना फिनिक्स मॉलला घेऊन चाललेले आहे. तर आम्ही फिनिक्स मॉलला नेते, तर थोडंसं गेम वगैरे मुलं खेळतील. तर त्यांना कसं रोज रोज स्कूलमध्ये जातात, घरी येतात, त्याच्यामुळे टाईम मग जरा बाहेर त्यांना फिरून आणते. तर असं तर झाली मी रेडी, मस्त छान मी स्कर्ट वेअर केलेला आहे आणि तुम्हाला दाखवते पूर्ण नंतर पुढे. आणि चला बोलते मी नंतर तुमच्यासोबत. आता आम्ही निघालो, चला मग तिकडे जाऊन तुम्हाला मी दाखवते मॉलमध्ये मुलांना गेम वगैरे खेळवेनच. चला लवकर. तर आता आम्ही निघालो आणि मस्त छान हलकं हलकं असं ऊन आहे, मस्त छान वाटतंय. घरात इतकी थंडी वाजत होती ना. तर आद्विक चाललाय पुढे, चला मग. कुठे चालला?
Phoenix Mall.
हो थंडी ना.
मॉलला इथं पोचलो आम्ही आणि काय झालं, 11ला बरोबर स्टार्ट होतं, तर 9 मिनटं बाकी आहे. तर मध्ये एंट्री नाही करू देत तोपर्यंत. तर मग आम्ही इथे, जर तुम्ही फिनिक्स मॉलला नवीन असाल ना, तर येणार असाल तर इथे 11ला सुरू होतं सकाळी. तर आता होईल थोड्या 9 मिनटामध्ये, तोपर्यंत चालले पुढच्या गेटने. चला मग फिरत फिरत जरा वॉक करतो इथे. तर खूप छान मस्त वातावरण आहे आणि भारी वाटतं इथे. आणि मुलांना कसं गेम झोन वगैरे गेम खेळू शकतो. पुण्यामध्ये कसं कुठे नेता येत नाही आपल्याला बाहेर ना, तर त्याच्यामुळे मग जरा इकडे बाहेर मॉलमध्ये, गार्डनमध्ये अशा ठिकाणीच मुलांना नेता येतं. म्हणून मग म्हटलं चला आज आहे वेळ तर मुलांना नेऊ. आणि मी पटकन आवरलं होतं त्याच्यासाठी आणि नाश्ता वगैरे करून आणला. मेन म्हणजे चपाती, असं तुपाची चपाती खायला लावली म्हणजे पोट भरतं त्याने म्हणून. आणि मस्त आता वरती जाऊ आणि त्यांना थोडंसं गेम खेळ तुम्हाला पण दाखवेलच. आणि इकडं मस्त छान मस्त व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवते चला. आणि आद्विक बघा कसं करतोय तिथे.
भारी वाटलं. फोटो वगैरे. तर आता ना चाललोय तिकडे गेमच्या तिकडे चाललोय. आणि अजून गर्दी नाही, सकाळी सकाळी लवकर आलो ना म्हणून गर्दी वगैरे काही नाहीये.
नाही.
तर आता आम्ही ना लास्ट फ्लोअरला चाललोय.
गेम खेळायचं का? कॅन्डी क्रश.
तर बाहेर गेम खेळ, बाहेरच आपण घेऊन टाकू कॅडबरी तेवढ्या गेम मध्ये
नाव ॲड.
थंडीमुळे. तर इथं ते राजधानी आहे ना, हॉटेल राजधानी फिनिक्सला आम्ही खूप आधी जेवलो होतो मस्त. तिथं खूप छान एक नंबर जेवण असतं, एकदम थाळी भारी असते. तर त्याला खूप आता वर्ष झाले, पण तिथं मस्त आम्ही जेवलो होतो एकदा. तर चला आता पुढे आम्ही आता फिरतोय थोडंसं मॉलमध्ये, काय काय बघतोय, मुलं पण फिरताय, तर तेच आता तुम्हाला पण दाखवते. वगैरे इथे मसाले, स्नॅक्स नाही का, खूप वेगवेगळे ना, हे पावभाजी मसाले वगैरे भारी भारी आहे ब्रँडचे, मस्त आहे ना handmade.
हँडमेड मसाले. हँडमेड.
Ram, Burger King, Pizza Hut ह्या लाईनीमध्ये इथे. तर इकडं आहे फन सिटी. लॅम्प बघ ना किती छान ना, टेबल लॅम्प मस्त इथं, टेबल लॅम्प वगैरे ना बघ. चल मध्ये चल, मला बघायची क्रॉकरी जरासं. टिफिन बघायचं तुला, टिफिन नंतर टिफिन्स बघू, टिफिन. हां, दुकानाचं नाव आहे मार्केट 99 मधून मी घेतलेलं आहे टिफिन. सात्विक इशूला टिफिन्स घेतलेले आहे आणि टिफिन्स घरी जाऊन तुम्हाला मी दाखवेलच. तर आज केली टिफिनची शॉपिंग. दोघांना आवडले का टिफिन? आवडले का?
हो.
<laughs>
काय लिहिलं?
काय आलं रे?
गेमचं कॅन्सल केलं. आता टिफिन्स वगैरे घेतले गेले आणि नंतर बघते आता त्यांना काहीतरी खाऊ घालायचं आहे काय बघते आद्विकला.
काय नाही करणार.
आणि मस्त खाली छान अजून खालच्या फ्लोअरला जाऊ, कुकीज वगैरे आईस्क्रीम्स भरपूर काय काय राहतं आणि खूप छान वाटतं मस्त, है ना? आवडले का टिफिन तुम्हाला? टिफिन आवडले आद्विक तुला?
मला बोलायचे.
आणि आद्विकचं चाललंय चष्मा घेऊन दे, चष्मा घेऊन दे, पण म्हटलं नको बाहेर बाहेर घेऊ म्हटलं, इथे नको. आणि ते चष्मा घेतला तरी काय होतं, लगेच तो तोडून टाकतो चष्मा. आणि खूप भारी वाटतं. तुम्हाला इथून दाखवते व्ह्यू सर्व. किंगमध्ये आता मी आद्विक दिशूला बर्गर खायला नेते.
मला नाही
कुठला घेते किशू?
तर आता बर्गर किंगमध्ये आलेलो आहोत आम्ही
खायचे.
Crispy veg tasty meal, crispy chicken regular meal.
आणि बर्गर खाणार आहे Advik, है ना?
मला खायचेच नाही.
मला पण.
आणि आता ना ओके, पिझ्झा बाहेर असतो, आपण आता बर्गर खाऊ.
हे काय?
Cold drink आहे.
कोला.
त्याच्यावरच ठेवा, याच्यावरच ठेवा, काढ.
बर्गर.
काय बोलली ना पाच.
बाबा,
तसंच खा, तसंच खा, थांब त्याच्यावर सॉस टाकू.
मला ते नाही पाहिजे असलं.
काय?
याचा फक्त नाही का सोपं लागते सोपं.
ये काय एवढं खूप महाग झालंय. आमचं बर्गर खाल्लं आद्विकने पहिल्यांदा ट्राय केलं, कारण की तो कधीच पिझ्झा वगैरे त्याला आवडतो. म्हटलं आज ट्राय कर, तर त्यांनी आज केलं. आणि आता निघालो, आता आम्ही थोडा वेळ फिरू आणि नंतर मग घरी जाऊ, कारण की मला अजून कामं पण आहे थोडेफार घरचे. चल.
कसे करत असतं.
बाहेर आता घरी जातोय, ऑटो बघतोय इथून, ऑटोने जातो आता पटकन घरी. आणि मला रिझल्ट तयार करायची आहे. दिशूला गोळी आता घेऊन परत झोपेल. आणि आज अजून थंड पिलाय ना, कोल्ड्रिंक, कोको
थांब तिथंच थांब.
कोको पिलाय. आलो आम्ही फिनिक्स मॉलमधून आणि खूप भारी मस्त. सकाळी गर्दी नव्हती ना, त्याच्यामुळे जरा बरं वाटलं. आणि गर्दी राहिली ना तर खूप कंटाळा येतो मग. आणि मस्त मोकळं पण होतं आणि मुलांना मग फिरता पण आलं. पण एवढं की गेमचं नाही खेळ, कारण की ना काय झालं यावेळेस रेट जास्त वाढून दिला आणि <clears throat> one डेमध्येच होतं, 2000चं रिचार्ज करायचं होतं त्याला आणि वन डेमध्येच संपवायचं. मग तेवढं पॉसिबल झालं नसतं, कारण की एवढं गेम खेळलं पण गेलं नसतं आणि खेळले पण गेले नसते आणि वाया पण गेलं असतं.
खूप गेम्स होते त्यात.
त्याच्यापेक्षा म्हटलं जाऊ दुसरं काहीतरी करू. त्याच्यानंतर मग मॉलमध्ये फिरलो आणि फक्त मी त्यांना टिफिन्स घेतले, कारण की आद्विकचं पण आणि दिशूचं पण टिफिनच नव्हतं, मला कधीचे घ्यायचे होते, तर मी तिथंच घेतलं. तर तुम्हाला दाखवते कसे आहे ते. आणि खूप छान छान क्रॉकरी होत्या तिथे, भारी होतं. तर मी नेक्स्ट टाईम बघेल, मी दुसरं काहीतरी तिथून घेईन आता. पण आता मी तुम्हाला ते टिफिन दाखवते कोणते घेतले. चला, तर दोघांना मी काय केले, सेमच घेतले. म्हटलं ना दोघांना सेमच घेऊ आपण, कारण की दोघांचे भांडण होतं ना, त्याच्यामुळे मग हे घेतले. आणि हे असले हे टिफिन आहे. तर जेव्हा त्यांना वाटेल ना तर म्हणजे स्पूनची गरज पडेल तेव्हा हे स्पून यूज करू शकता. आणि क्वालिटी खूप छान आहे, पाहाल तुम्ही, तर हे तेव्हा यूज करू शकता.
दे मी लावते.
आणि आतमध्ये असं आहे, असं आहे. तर इथे ना पोळी ठेवू शकता, भाजी असं काही वेगळं दिलं ना, पोळी भाजी किंवा स्नॅक्समध्ये, तर हे ठेवू शकता. ते सेमच आहे, दोन्ही डबे सेमच आहे. तर असे हे डबे आहे. तर हे दोन्ही डबे सेम आहे.
काय आलं?
तर हे दोन डबे घेतले फक्त तिथे. आणि बाकी काही नाही. आता बघते, मला हे कट करायचा होता तर तो काही केला नाही. बघते केलाच तर करेल संध्याकाळी, पण आता राहू दे ते. चला मग आता मी नंतर बोलते तुमच्याशी, चेंज वगैरे करते थोडंसं. आद्विकला काहीतरी खायला बनवेल, चपात्या बनवल्या, आता काहीतरी भाजी बनवून घेईल, टोमॅटो चटणी वगैरे असं छान. तर चला बोलते नंतर मी.
सकाळी आम्ही मस्त खिचडीच केली. ते आहे ना चपातीचं नाही, तिकडे भाजीचं खिचडी केली आणि दुपारी तर टोमॅटोची चटणी, चपाती असं होतं. तर आता चला जेवण करतो. जेवायला आणलेलं आहे, तर आता जेवण वगैरे करतो आम्ही. तर मग आताच आमचं जेवण झाली, जेवण झाली, भांडे घासायचे राहिलेले, कारण की मी रिझल्ट आता लिहिते, जेवढं होईल तेवढं आज थोडंसं लिहून काढते. आणि जेवण वगैरे झाले, खिचडी खाल्ली, चपाती होती, दुपारची भाजी होती, टोमॅटोची चटणी होती, तर तेच जेवण केलं. आद्विकनी पण जेवण केलं आणि आज मस्त आद्विक फिरला ना
So India have the chance to bat first. Let's see how the bowlers
आणि मस्त रोपवरती पकडलेलं है ना, मज्जा केली ना आद्विकनी. तर चला मग आम्ही आजचा व्हिडिओ इथंच एंड करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची काळजी घ्या.
Pace bowling battery.